तर आता आपण पंढरपूरमध्ये आणि म्हणजे पंढरपूर तालुक्यात सध्या आहे. आणि आज किती किलोमीटरचा पॅच आहे?
आज 20 किलोमीटरचा बॅच.
20 किलोमीटरचा पॅच करून आम्ही फायनली पंढरपूरला पोहोचणार आहोत सुमारे 3 ते 4 वाजता. बघू शकता जसं की पूर्ण तयारी झाली आहे, आम्ही निघणार आहोत. बाबा
हे काय, हे काय, जय हरी, जय हरी जय हरी,
जय हरी. हा बाबा म्हणजे एकदम सहकार्य करते बरं का, पूर्ण दिंडीमध्ये पूर्ण सेवा.
जय हरी, जय हरी, जय हरी.
तर आपण पोहोचू 3 ते 4 वाजेपर्यंत. बघू मग पुढे दर्शन वगैरेचं काय अपडेट असेल आपण देत चालू. तर चला, तर जसं की आज शेवटचा दिवस आहे म्हणजे चला आपण पालखीकडे जाऊया, आपल्या दर्शन वगैरे घेऊ. बाई बोललं इथं पाहून सर हो बहुत वल्ल इथं.
कुठे आहे रे?
हा, सकाळचे 5 वाजलेत, अंधार पण आहे. रामकृष्ण हरी. ब्लर ब्लर होत ब्लर. पालखी दर्शन करून घेऊ. तर जसं की बघू शकता आपली दिंडी इथून प्रस्थान झालेली आहे पंढरपूरसाठी. आणि म्हणजे एक आपल्याकडे ॲडव्हान्टेज असा आहे की आपली दिंडी एकादशीच्या 3 दिवस 3 दिवस आधी पोहोचते, तर ते आपल्यासाठी थोडासा ॲडव्हान्टेज आहे, कारण आपले दर्शन व्हायचे चान्सेस कमी तासामध्ये, कारण की निळोबा आणि निवृत्तीनाथाची जी सोहळा आहे तो आमच्या पाठीच आहे आणि ते पण काही दिवसांनी पंढरपूर टच होणार आहे. तर हो, आपल्यासाठी हा एक ॲडव्हान्टेज आहेच. आणि बाकी तुम्ही बघू शकता मागं पण. आणि यानंतर आपला नाश्ता वगैरेचा ब्रेक होणारच. तर बघूया पुढे कसा राहिला मग अनुभव. बोला काही.
अरे
अरे <laughs> दोन शब्द सांगा ना काहीतरी.
रेकॉर्ड होतो ना.
हो, व्हिडिओ आहे. तर आपल्या जय हरी बास.
जय हरी महाराज, जय हरी वारकरी. गोदावरी धाम sarla bet चे सर्व वारकरी अगदी शिस्तीत चालले, कोणी कोणाला काही त्रास दिला नाही, त्याबद्दल सर्व वारकऱ्यांचे आभार, छत्रीचे आभार, धन्यवाद.
वा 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 बापरे बस. आणि बघू शकता जसं की नानांनी सांगितलं आपल्या sarla bet ची जी दिंडी आहे याची जी शिस्त वगैरे जसं की तुम्हाला माहीतच आहे एकदम कडक. आणि बघू शकता सगळे वारकरी पण त्या शिस्तीचं पालन सुद्धा व्यवस्थित करतात, फक्त बोलण्यापुरतंच नाही. बरोबर महाराज?
घ्या.
हां बस. आणि आज फक्त या दिंडीला बघून घ्या, कारण की आज नंतर पुढच्या 1 वर्षापर्यंत परत हे नसणार आहे. <laughs> डायरेक्ट पुढच्या वर्षी मग जी काही वारी असणार मी तुम्हाला त्या साईडने दाखवतो एक मिनिट.
तर जो हा वारीचा आमच्यासाठी एक्सपिरियन्स होता तो म्हणजे शब्दशः असा व्यक्त नाही करणार येणार असा होता, कारण की आमचा जो मेन हेतू होता पांडुरंगाला भेटायचा, जो की आज पूर्ण होणार आहे, कारण की आज आम्ही तिथं रीच होणार आहे. आणि आमचा प्लॅन आहे की गेल्या गेल्या म्हणजे आपलं सर्व हरिपाठ वगैरे आवरून आम्ही डायरेक्ट बारीला लागून जाऊ. भजनाचा आवाज येत असेल तुम्हाला मागं, तर असा काही प्लॅन आहे आमचा. आणि मग बघूया काय होतंय ते. पण हो, शॉर्ट टर्म गोल एवढाच आहे. आणि ज्या गोष्टी आम्हाला शिकायला भेटल्या त्या मी ब्रेकमध्ये सांगेन, कारण की आता थोडासा नॉईस वगैरे आहे, तर बघू. तर दुपारची वेळ झाली आहे आणि आमचा दुपारचा एक मस्त लॉंग ब्रेक, ज्यामध्ये आम्ही दिंडी आमची मागं आहे. पंढरपूर 7 ते 8 किलोमीटर राहिलेलं आहे. किती किलोमीटर राहिले मग आपलं?
आता 10 किलोमीटर राहिले वारी.
10-11.
हा, 10-11 राहिले.
बर, म्हणजे आपला मठ 10-11 आहे ना?
नाही, पंढरपूर 10-11, तिडून मठ 2 किलोमीटर मध्ये.
10 ते 11. हां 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 तर 10 ते 11 किलोमीटर जसं की महाराज सांगू राहिले. तर बघू, अजून दिंडी प्रस्थान करायची बाकी आहे दुपारच्या ठेपेहून, आणि करूया थोडाफार आराम मग. <laughs> सिटीमध्ये एंटर, एक चांगला पळा झालेला आहे, घामाघूम सगळे. येडा तुम्ही येडा, सगळे दिसू राहिले बस सगळे.
आम्ही काय दिसतो का?
मग मी दिसू राहिलो मला ते माहित नाही, तुम्ही दिसत होता. तर शहरामध्ये एंटर झालेलो आहे जवळपास आणि मस्त पळापळी चालू आहे. तर बाकी लोक पण भरपूर कमी झाले, काही पुढे गेले, काही आमच्या सोबत आहे, पण संख्या बरीच कमी झाली आहे. मागं पण जसं की भरपूर लोक आहे.
तुकाराम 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 पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गंगा गिरीजी महाराज की जय. सद्गुरु नारायण गिरीजी महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. वर काय वाणी.
आमचं हा जाग जाग देवा राधा काली राधा काली भाव जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती जग जोगी जग जोगी
कितवी वारी तुमची आता ही?
जग जो 25 झाल्या.
25.
हा,
आता तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वर जावं वाटत.
हा?
वर म्हणजे पंढरपूरला हो.
चालू आहे पंढरपूरला. लय आनंद, लय आनंद आहे.
असं सांगा ना
तो विचार राहिला मग आम्ही कसं काय आता?
वैकुंठ वैकुंठ.
अनुभव सांगा.
काय वाटतं वारीत?
कोणत्या गावचे आहे तुम्ही? तुम्ही कोणत्या गावचे?
गाव येवला तालुका.
किती वारी आहे तुमची?
25 झाल्या ना.
बर. आणि काय कसं वाटतं तुम्हाला? कसा
आनंद वाटत त्याच्यामध्ये आम्हाला भजनाचा.
नारायणगिरी महाराजांच्या काळापासून वारी करते.
हो. हो मग
वारी सारखं कोणताच आनंद
आपला प्रवास सुखाचा हो.
आनंदी आनंद.
सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज पायी दिंडी सोहळा आज शेवटचा दिवस. आज पंढरपूरमध्ये आपल्या मठामध्ये पायी दिंडी आपली पोहोचते आणि तिथं मुक्कामाला पोहोचले.
दोन लोक 2000 लोक.
एकूण तुम्ही बोला. एकूण 2000 लोक संख्या आहे आपल्या. धन्यवाद.
तर आपण इथं वेगवेगळ्या वारकऱ्यांचे जे काही मतं आहे ते बघत आहोत. जसं की आपल्यासोबत इथे विनयकरी नाना आहे, त्यांसंग आपण बोलूया.
हा अण्णा बोला, अण्णा विनयकरी अण्णा.
बोला.
काय
माईक आहे, सगळेजण येऊ राहिले, तुम्ही बोला, तुमचे काही मतं मांडा, जसं की वारकऱ्यांची
दिंडी कशी चालली?
आमची दिंडी आनंदात आहे.
शेवटचा दिवस.
महाराज गुरुवारी महाराज संगती आहेत आणि ते महाराज संगती असल्यामुळे अशी दिंडी अशी एकदम निर्विघ्न आमची दिंडी पंढरपूरमध्ये पोहोच झाली आणि महाराज इथून तिथून दिंडीमध्ये पायी चालत असतात.
शांततेत एकदम.
हा, आमची दिंडी एकदम शांततेत मस्त.
शिस्तप्रिय दिंडी. ओके.
तर जसं की तुम्ही विनेकरी नानाकडून सुद्धा ऐकलेलं आहे, आपली दिंडी एकदम शिस्तप्रिय अशी. अवघे किती 14 दिवसाचा प्रवास करून 14 दिवसाचा प्रवास करून आम्ही अखेर पंढरपूर या शहरात आलेलो आहोत. आणि आमच्यासोबत बऱ्याच अशा दिंड्या पण आहेत आणि आम्ही 7 ते 8 किलोमीटर आता बाकी आहे, त्यानंतर आम्ही डायरेक्ट मठामध्ये आहोत. तर इथं आपले जे सिक्युरिटी दादा आहे सर, त्यांच्यासोबत आपण थोडा फार संवाद साधणार आहोत. बरं, ओ सॉरी पोलीस दादा.
खूप आनंद आला, वारकऱ्यांची सेवा करण्यात खूप मजा आली.
तुम्ही बोला.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आमचं एकच सांगणं आहे, आम्ही आता विसाव्यासाठी बसलोय तरी तुम्ही आम्हाला विसाव करून द्यावा 10 एक मिनिट, आणि तुमचा मोबाईल घेऊन तुम्ही कृपया दूर जावे.
आपण चंद्रभागा रिव्हर क्रॉस केली आहे आणि आपण आता थेट चाललेलो आहोत मठात, कारण की आता आपण मेन सिटीमध्ये आलेलो आहोत, जसं की तुम्ही बघू शकता.
कोणी सांगून चालायचं नाही, शिस्तीमध्ये चालायचं.
तर फायनली आपण आपल्या दर्शन रांगेत लागलेलो आहोत. स्पर्श दर्शन जे आहे आणि सुमारे 2 किलोमीटरची लाईन आहे. दर्शनासाठी 12 तासच्या वर वेळ लागण्याची संभवता जास्तीत जास्त आहे. आपण 20 तास असं धरून चाललेलो आहे. तर बघूया. 1, 2, 3. रामकृष्ण हरी.